नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आपला डफळापूर जिल्हा परिषद जो गट आहे त्या गटामध्ये धनगर समाजाची संख्या मोठी संख्या, ठीक आहे, धनगर समाजाची संख्या मोठी आहे, पण अल्पसंख्याक समाज असू दे, अगदी गावामध्ये एक दोन घर असू दे, आता मुसलमान समाजाची गावागावामध्ये एक दोन एक दोन घर आहेत, त्यांचं सण सूद असू दे, आम्ही सगळे लोक एकत्र करतो, कारण त्यांनीच करायचं म्हणलं तर ते होत नाही. बघा, प्रचाराची जी सुरुवात झाली आमदारांची, विद्यमान आमदारांची, काल डफळापूर जिल्हा परिषद गटामध्ये दिवसभर आमदार होते. खर तर जे आमदार झाले तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लीड जर कुठनं मिळाला असेल तर डफळापूर जिल्हा परिषद गटातनं मिळाला असेल. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून विक्रम दादाचा प्रचार अगदी कटार लावून केला, पण लोकांची मानसिकता की बाबा आपल्या जातीतला आहे आणि आपण त्याला मतदान केलं पाहिजे. मग आम्हाला फोन यायचा, तुम्हाला जातीतलं कळतंय का नाही असं बोललं जायचं. मग आता मी एवढं कशासाठी बोलतोय तर त्यांनी दोनच उमेदवार धनगर समाजाला दिले, आम्ही दोनच उमेदवार धनगर समाजाला दिले. मग आमदार साहेबांना माझं आव्हान आहे, त्यावेळी धनगर समाज म्हणून तुम्हाला आम्ही मतं दिलेत, आमच्या समाजानं मतं दिलेत, मग आता कुठल्या धनगर समाजातल्या माणसाला मतं द्यायला काल दिवसभर आपण फिरला.
आणि ज्यांनी ज्यांनी मतं दिली गेली, साधारणपणे दोन्ही बाजूला जर धनगर समाज आहे तर हे उमेदवार कुणाच्या नात्यातले असतील, गोट्यातले असतील, मग त्यांना आपण आमदार साहेबांना सांगावं, आमची आमची इलेक्शन लागलेले आहे, आपण आमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला आम्ही मतं दिलेली आहेत आणि तुम्ही आता ह्या मतदारसंघामध्ये एक दुजाभाव करून प्रचार करू नये.